नमस्कार, मी नेत्रा विवेक तुरे, वेंकरपाडा, मीरा रोड येथील रहिवासी असून मी शैलेंद्र हायस्कूल दहिसरमध्ये इयत्ता दुसरीमध्ये शिकत आहे. मला सौ Anuradha Rajadhyaksha मॅडम यांनी वर्णन केलेल्या मनाच्या श्लोकांपैकी श्लोक क्रमांक चौदा खूप आवडला. तो श्लोक असा आहे: जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला, महाथोर ते मृत्युपंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. आयुष्याचे सार्थक कसे करावे ते समर्थ रामदासांनी अत्यंत साध्या, सोप्या व फार कमी शब्दात सांगितले आहे बरं का. या श्लोकात सांगितले आहे की आपल्या कर्माप्रमाणे आपला जन्म होतो, यालाच कर्मयोग असे म्हणतात. माणसाने नेहमी चांगले कर्म करावे, मग ते छोटे का असेना. मी सर्वांना सुखी ठेवण्यासाठी काहीतरी करू शकते. समजा वर्षभर आपण जी फळं खातो त्यांचे बिया वाळून ठेवल्या व पावसाच्या सुरुवातीला त्या जंगलात नेऊन फक्त टाकून या, बाकी सर्व आपोआप होईल. मृत्यू हा प्रत्येकाला येणारच आहे, मग त्यातून राजा, महाराजा, गरीब, श्रीमंत कोणीच वाचणार नाही. पण आपले कर्म महत्वाचे आहेत. छत्रपती श्री शिवाजी महाराजांना जाऊन चारशे वर्षे झाली तरी त्यांच्याबद्दल आपल्याला सर्व माहीत आहे. पण माझ्या खापर पंजोबांच्या वडिलांचं नाव माझ्या पप्पांनाही माहीत नाही. का? कर्मातील फरक. तर मित्रांनो, आयुष्याचे अर्थ आहे की नाही या श्लोकात? आपले कर्म चांगले असावे की नाही? जय जय रघुवीर समर्थ.